सातारा पोलीस अधीक्षक कार्यालयामधील जिल्हा विशेष शाखेमध्ये कार्यरत असणाऱ्या संभाजी सुदाम बनसोडे यांना तीस वर्षांच्या गुणवत्तापूर्ण सेवेबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर झालं होतं. त्यांना जाहीर झालेलं राष्ट्रपती पदक राज्यपालांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं आहे. संभाजी बनसोडे हे एकोणीसशे नव्वद साली शिपाई म्हणून पोलीस दलामध्ये भरती झाले होते. राष्ट्रपती पदकानं त्यांचा सन्मान झाल्यामुळं सातारा जिल्हा पोलीस दलामधून बनसोडे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. सातारा जिल्हा पोलीस दलामध्ये शिपाई पदावर एकोणीसशे नव्वद मध्ये भरती झालेले संभाजी बनसोडे यांना पोलीस उपनिरीक्षक पदी पदोन्नती मिळाली. सध्या ते जिल्हा विशेष शाखेमध्ये उपनिरीक्षक पदी कार्यरत आहेत. त्यांनी पोलीस मुख्यालय, जिल्हा विशेष शाखा, पाचगणी पोलीस ठाणे, लाचलुचपत प्रतिबंधक विभागामध्ये उल्लेखनीय सेवा बजावली आहे. यामध्ये जिल्हा विशेष शाखा आणि लाचलुचपत प्रतिबंधक विभागामधील त्यांचं काम विशेष उल्लेखनीय राहिलं. आजपर्यंतच्या सेवा काळातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांना तीनशे ऐंशी बक्षिसं मिळालेली आहेत. दोन हजार सोळा मध्ये त्यांना पोलीस महासंचालक पदकानं सन्मानित करण्यात आलं होतं. Hemant Patil, Zoom on News, Satara.